आज अहिल्यानगरमधील ग्रामीण विकास मंडळ संचलित चक्रधर स्वामी प्राथमिक आणि सनफार्मा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. बालचित्रकार नुजेन पठाण आणि श्रावणी लोखंडे यांनी रेखाटलेली राजमाता आणि सावित्रीबाईंची चित्रे प्रमुख आकर्षण ठरली.
खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचं, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? समाजाच्या शिवात पाऊसला पहिली पुण्यात सापडली. अंधश्रद्धा रीती रिवाज दिल्ली बंधने तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटे हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटे हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
ला शिकवलेच ते स्त्रियांना. धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना.
पोरं दम काढणार नाही अरे गार.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना, आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करत आहोत.
चल, मला मागून जाऊन दे.
त- अ, क्रा- सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका.
म- पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा त्यां- त्यां- त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले फुलेंना लिहायला व वाचायला शिकवले लिहायला व वाचायला शिकवले. धन्यवाद.
फुले यांचा जन्म झाला तो काळ म्हणजे जवळपास पावणे दोनशे वर्षापूर्वीचा काळ. त्या काळी समाजाची रचना विषमतेवर आधारित होती. स्त्री शिक्षणापासून वंचित होती. शिक्षण हे समाजातील काही पांढरपेक्षा समाजापुरतंच मर्यादित होतं. अनेक कनिष्ठ चालीरीती प्रथा होत्या. त्यात अस्पृश्यता, सतीची चाल, केशवपण, हुंडा पद्धती, बालविवाह अशा कनिष्ठ प्रथेखाली स्त्री भरडली जात होती. स्त्रियांना कुठलेच अधिकार नव्हते. सती जाणे म्हणजे काय हो? सती जाणे म्हणजे पतीच्या निधनानंतर पतीच्या जळत्या चितेवर पत्नीने आपले शरीर झोकून देणे म्हणजे सती जाणे. कल्पना करा, अंगावर काटे येतील अशी दयनीय अवस्था स्त्रियांची होती. तुम्ही कुठे पुस्तकात वाचलंय का की पती पती पत्नीच्या मृत्यूनंतर पत्नीच्या जळत्या चितेवर पतीने आपले शरीर झोकून दिले? नाही ना? अशी दयनीय अवस्था स्त्रियांची होती. फक्त चूल आणि मूल मूल रांधा वाडा उस्ती काढा यापुरतंच तिचं क्षेत्र मर्यादित होतं. म्हणून ती अबला दुर्बळ होऊ शकली नाही. म्हणूनच मला असं वाटतं, स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदय अमृत नैनी पाणी, हृदय अमृत नैनी पाणी. अशी ही स्त्रियांची अवस्था पाहून हृदय हेलावून जातं, हृदय हेलावून जातं. पण समाजाचा रस समाजाचा रस कोणी वाढून द्यायचा, याला विरोध कोणी पत्करायचा? याला विरोध केला महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि अशा या परिस्थितीत एका क्रांती ज्योतीचा जन्म झाला. ते ते म्हणजे सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्याच्या नायगाव या गावी अठराशे एकतीसच्या जानेवारी महिन्यातील तीन तारखेला एका क्रांती ज्योतीचा जन्म झाला. स्त्रियांच्या स्त्रियांच्या शैक्षणिक व मानवी विकासासाठी एका क्रांती ज्योतीचा जन्म झाला. ते म्हणजे खंड सावित्रीबाई अतिशय हुशार व कर्तृत्ववान होत्या. त्यांना लग्नाच्या वेळी सावित्रीबाई काहीच शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्यांना शिक्षणाची विलक्षण आवडली आवड होती. म्हणून ज्योतिरावांनी देखील शिक्षणाचे महत्त्व जाणले होते. म्हणून त्यांनी शेती कामात विश्रांतीच्या वेळी सावित्री मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्ताविना सारे खचले. आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. चांगल्या अश्वाला हाताळण्यासाठी उत्तम घोडेस्वाराची गरज असते. चांगल्या अश्वाला हाताळण्यासाठी उत्तम घोडेस्वाराची गरज असते. हत्तीला नियंत्रित ठेवण्यासाठी माहुताची गरज असते आणि मुलींना शिकवण्यासाठी एका स्त्री शिक्षिकेची गरज होती. म्हणूनच प्रथमच ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना प्रशिक्षण दिले आणि पुढे त्यांची पुढे त्यांना स्त्री शिक्षिका म्हणून नेमले गेले. अशा या थोर सावित्रीबाईंना माझं कोटी कोटी.
कोणाच्या घरी? खेडकर.
त्याला माझ्याकडे पाठवून दे.
धन्यवाद.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य तीच क्रांती ज्योती माझी सावित्री माऊली, धन्य तीच क्रांती ज्योती माझी सावित्री माऊली. सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
वरती हात करून टाळ्या वाजवा.
मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा, मुलगी घराबाहेर गेली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरायची असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्यात शाळा काढली, अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी जुलमी बंधने ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्यात शाळा काढली, अंधश्रद्धा रीती रिवाज जुळती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? Thank you.